शहापूर तालुक्यातील गाडगे महाराज प्राथमिक आदिवासी आश्रमशाळा भातसई येथील एकशे नऊ विद्यार्थ्यांना दुपारच्या जेवणातून झाली विषबाधा. शाळेत एकूण दोनशे विद्यार्थी आहेत. त्यामधील एकूण एकशे नऊ मुलांना शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. वासिंदमध्ये वर्षश्राद्ध कार्यक्रम असताना तेथील एका गृहस्थाने वडिलांच्या नावाने अन्नदान करायचे म्हणून भातसई आश्रम शाळेमध्ये मुलांना जेवण दिले. मात्र त्या जेवणाची ऑर्डर ही एका कॅटरर्सला देण्यात आली. कॅटरर्सवाल्याने ते जेवण परस्पर बाहेर बनवून आश्रमशाळेमध्ये मुलांना दिले. ते जेवण मुलांनी जेवल्याने मुलांना या जेवणातून विषबाधा झाल्याचे संबंधित ग्रामस्थांनी सांगितले आहे.
तिसऱ्यांदा विषबाधा झालेले आहे. प्रकल्प अधिकारी करतात काय? आता मगाशी आम्ही त्यांना फोन केला का तुमचं मुख्याध्यापक इथं हजर करा, परंतु अजून पण आमच्या आदिवासी लोकांची काही यांना परवाच नाही. फक्त हे आमच्या नावावर पोटा भरायला आलेले आहेत, यांना आमच्याशी काही देणं घेणं नाही. आमची एकच मागणी राहिली याच्या पुढं का ती आश्रमशाळा भासतेची शाळा बंद करा, कारण अजूनपर्यंत मुख्याध्यापक इथं हजर राहिलेला नाही.
एकूण किती विद्यार्थी आहेत त्या शाळेमध्ये?
त्या शाळेत अजून विद्यार्थी नाही, पण आम्ही तिथं अजून गेलेले नाही. परंतु इथं जे विद्यार्थी येतात माझ्या पायाला लागलेलं असतं सुद्धा तिथं माशासारखे उडतात. तिथं अजून मुख्याध्यापक इथं हजर नाही. ठीक, अजून पोलीस पोलीस अधिकारी सुद्धा इथं नाही.
आणि इथला शहापूरचा जो पोलीस डिपार्टमेंट आहे त्यांना कॉल करून सुद्धा ते अजूनपर्यंत
पोलीस अधिकारी सुद्धा नाही इथं.
बरं, मी काय म्हणतो, एक मिनिट, मी काय म्हणतो, आता किती विद्यार्थी इथे ऍडमिट आहेत?
उपस्थित राहत नाही.
बाहेरचं जेवण देण्याचा अधिकार आश्रम शाळेच्या
अजून ते आकडा सांगत नाही, आतमध्ये जाऊ देत नाही.
आश्रम मुख्याध्यापकाला असतो.
मुख्याध्यापकांना नाही. उत्तरकाराचं जेवण त्यांना दिलंच कसं काय?
आता
कसं काय दिलं
हा आमचा आदिवासी
जेवण कसं उत्तरकार्यांचं दिलं होतं?
उत्तर कार्याचं दिलेलं आहे जेवण,
समाजाचा सवाल आहे.
जेवण विषबाधा झाली त्याच्यावर.
उत्तर कार्याचं जेवण दिलेलं आहे. आणि मुख्याध्यापक सदर कुठं गेलेत?
म्हणजे यांना आदिवासी समाजाची कदर नाही हे लक्षात येत आहे.
प्रकल्प अधिकारी
म्हणजे आता जे जेवण होतं ते शाळेत बनवलेलं नाहीये.
तात्काळ त्यांच्यावर
शाळेचं नव्हतं.
शाळेचं नाही, बाहेरचं जेवण आहे आणि बाहेरचं जेवण शाले शाळेमध्ये घेतला कसा काय, हा पण एक मोठा प्रश्न आहे.
बनवलेलं नाही. दिलंच कसं काय?
हिवाळे साहेबांना फोन केला, हिवाळे साहेब बोलतात मी पाच मिनिटात पाठवतो मुख्याध्यापक, अजून पण हजर राहिलेले नाही ते.
हा ना,
मुख्याध्यापक आलेच पाहिजे.
हा, आलेच पाहिजे, नाही तर आम्ही आता एक संघटना म्हणून आम्ही इथं बसू आता.
आता किती मुलं आणले इथं सध्या?
सध्यामध्ये
आकडा
आकडा आहे पन्नास ते साठचा आकडा आहे.
जास्त आहे, पन्नासच्या पेक्षा जास्त आहे.
आश्रमशाळेमध्ये एकूण दोनशे तीस मुले आहेत. यामधील त्रेसष्ट मुली आणि सेहेचाळीस मुलं असे एकूण एकशे नऊ विद्यार्थी यांना विषबाधा झाली आहे. त्यामध्ये पाच ते सहा विद्यार्थ्यांची परिस्थिती अत्यावश्यक आहे. सर्व विद्यार्थ्यांवर शहापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
शाळेमधील विद्यार्थ्यांना जी विषबाधा झालेली आहे त्या संदर्भात काय सांगाल?
विषबाधा हा प्रकार अजून निष्पन्न व्हायचा आहे. मुलांना पोट दुखत असल्याची तक्रार मुलांनी केली होती. तात्काळ त्यांना हॉस्पिटलाइज करण्यात आलं उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे आणि त्यांच्यावर आता उपचार चालू आहेत. सर्व मुलांची तब्येत एकदम स्थिर आहे. पाच सहा मुलांवर उपचार सध्या चालू आहेत.
जे आता सध्या जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर काय कारवाई होईल?
त्या संदर्भ प्रकरणाचे हे सगळे उपचार संपल्यानंतर त्याची सविस्तरपणे चौकशी करण्यात येईल. जे दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई होईल.
घटनेची माहिती मिळताच विविध क्षेत्रातील मान्यवर, लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांनी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात जाऊन प्रत्यक्ष विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांची भेट घेतली. संबंधित घटनेसंदर्भात दोषी असलेल्यांवर गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी अशी विद्यार्थ्यांच्या पालकांकडून मागणी केली जात आहे.
इथे आम्ही दवाखान्यात आहेत, ती मुलं आम्ही बघितली तर एकशे नऊ मुलं आहेत, त्यांना गुलाबजाम आणि पुलाव दिलेला होता आणि ती सर्व आश्रमशाळेतली आहेत, संत गाडगे महाराज आहेत आणि त्यांना विषबाधा झाली. पहिली गोष्ट, यांनी आश्रमशाळेवाल्यांनी बाहेरच्यांकडून पहिले जेवण घ्यायलाच नाही पाहिजे आणि घेतला तर त्याची नीट तपासणी करायला पाहिजे. आणि कुठल्याही प्रकारची तपासणी न करता एक कोण चायनीजवाला का कोणतरी बाहेरचा दुकानदाराला ती ऑर्डर दिली होती एकानी आणि त्यांनी तो जेवण दिला होता. आणि आज एकशे नऊ मुलं विषबाधा होऊन उलट्या आणि पोटबीट दुखणं आता हॉस्पिटलमध्ये आहेत. त्यातली पाच मुलं अजून चिंताजनक आहेत आणि दुसरी ब-, बरीच स्टेबल झालेली आहे. परंतु ह्या गोष्टीत आता हिवाळे म्हणून आपले जे, अ, प्रप-, प्रकल्प अधिकारी आहेत त्यांना पण आम्ही सांगितलं का याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याची व्यवस्थित चौकशी होऊन त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही मनसेकडून इथं ब-, मोठं आंदोलन छेडू आणि या, या अन्यायाला आम्ही, अ, वाचा फोडू.
परंतु भाऊ
ती पण बरोबर गोष्ट आहे, परंतु एखादा कोणतरी वाटते कोणाला वाढदिवस असेल किंवा लग्नाचा असेल किंवा एखादा गरीबाला द्यावा, पण ठीक आहे ना, त्या गोष्टी तुम्ही, अ, ह्याच्यात वस्तू स्वरूपात घेऊन आणि तिथंच जेवण बनवून तुम्ही देऊ शकता. ते असे बाहेरचे कोण काय आणून देतो काय नाही याची व्यवस्थित लक्ष द्यायला पाहिजे, कारण गोरगरिबांची मुलं आहेत ती, त्यांच्यावरती यांनी नीट लक्ष नाही दिला आणि असे जे प्रकार होतात त्यामुळे जर एखादा मुलगा दगावला तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो याची त्यांनी प्रकल्प अधिकारी आणि तिथला जो मुख्याध्यापक असेल तो ज्यांनी याची चौकशी न करता कोणाला जे का ऑर्डर दिलेली असेल तर ह्या जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर मनसेतर्फे प्रखर आंदोलन करण्यात येईल.
भाऊ जर या घटनेला जबाबदार सांगाल आपण.
आश्रमशाळा भातसई अनुदानित आश्रमशाळा आहे आणि दरवेळेस या ठिकाणी कोणी ना कोणी दाता या मुलांना गोड खाऊ, फळं, अंडी किंवा केळी या ठिकाणी देत असतात. आज सुद्धा दाता त्या ठिकाणी त्यांना मिळाला. त्यांच्या वडिलांच्या पुण्य प्रित्यर्थ त्यांना पुलाव आणि गुलाबजाम देण्यात आले, परंतु ते दिल्यानंतर त्यांच्या मनातला जो विषय शुद्ध होता, परंतु त्याच्यामध्ये काय फूड पॉयझन झालं किंवा काय विषबाधा झाली हे जेव्हा लॅब लॅबमध्ये टेस्ट केलं जाईल, त्याशिवाय ते समजेल. परंतु ह्या सर्व मुलांची परिस्थिती अतिशय चांगली आहे. या ठिकाणी शासकीय रुग्णालयाचे सर्व डॉक्टर्स चांगल्या पद्धतीने मदत करतात, पोलीस प्रशासन मदत करत आहे, या ठिकाणी सर्व कार्यकर्ते मदत करतायत. त्या त्या मुलांना लवकरात लवकर कसं बरं करता येईल शासनाचे हे प्रयत्न सुरू आहेत. आणि ज्या व्यक्तीने दिलेलं फूड पॉयझन जे झालं ते कशामुळे झालं हे निश्चितच चेक केलं जाईल. त्याचा निर्वाळा निश्चितपणे आपल्यासमोर किंवा सर्व डॉक्टरांसमोर येईल आणि त्यानंतर त्याच्यावर अनुमान केलं जाईल.